नमस्कार, स्वागत आहे तुमचं रमास रेसिपीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थंडी स्पेशल बाजरी मुळा paratha तयार करणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे आणि चवदार होतो. मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. त्यामध्ये तीन लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि अर्धा चमच जिरे घातलेले आहेत. आपल्याला पाणी न घालता हे वाटून घ्यायचं आहे, म्हणजे याची चटणी आपल्याला बनवायची आहे. तर अशा पद्धतीने आपण बारीक अशी ही चटणी केलेली आहे. तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता, पण जर तुम्ही अशा पद्धतीने हिरवी मिरचीची चटणी करून जर त्यामध्ये घातली ना तर paratha खूप टेस्टी होतो. एक मी परात घेतलेली आहे, त्यामध्ये मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे दीड वाटी. मी तीन मुळे घेतले होते आणि ते स्वच्छ धुवून त्याच्यावरची जी साल आहे ती काढून त्यानंतर ते किसून घेतलेले आहेत. त्याचबरोबर त्याची जी पानं आहेत ती पानंसुद्धा मी धुवून बारीक कापून घेतलेली आहेत, तीसुद्धा आपण यामध्ये घालायची आहेत. हा जो ठेचा आपण केला होता, जी चटणी आपण हिरव्या मिरचीची वाटली होती ती चटणीसुद्धा पूर्ण आपल्याला घ्यायची आहे. ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा, हातावरती चोळून हा ओवा आपल्याला यामध्ये घालायचा आहे, यामुळे टेस्ट छान येते. हळद अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे. पाणी न घालता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला आणखीन एक साहित्य घालायचं आहे, ते म्हणजे बेसन पीठ. दोन चमचा मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही दोन चमचा गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल, पण बेसन पिठामुळे खूप छान चव येते. मुळ्याला पाणी अगोदरच सुटतं, त्याच्यामुळे आपण पाणी घातलेलं नाही आहे. व्यवस्थितपणे हे मिक्स करून घेऊया. सर्व व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. मी मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घेतलं होतं, त्यामध्ये दोन चमचा मी हे पाणी यामध्ये घालत आहे. आता व्यवस्थितपणे आपण हे पीठ मळून घेऊया. तर छान असं हे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त कडकही नाही आणि जास्त नरमही नाही, जसं पुरीसाठी आपण कडक पीठ मळतो अगदी तसंच मळायचं आहे. आता आपण हे झाकून ठेवूया. सात ते आठ मिनिटं झालेली आहेत आणि पीठ आपले छान असं नरम झालेलं आहे. मुळा ओलसर असतो, त्याच्यामुळे हे पाणी इतकं सुटलेलं आहे. आपण जास्त पाणी अगोदरच घातलं असतं तर व्यवस्थितपणे हे झालं नसतं, खूपच नरम झालं असतं. तर इथे मी तुम्हाला दोन पद्धती दाखवणार आहे. एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला किती मोठा paratha करायचा त्यानुसार तुम्ही गोळा घ्या. त्यानंतर मी यामध्येच तुम्हाला एका पद्धतीने बनवून दाखवणार आहे. मी याच्यामध्येच करते जेणेकरून जास्त भांडी भरत नाहीत. थोडंसं बाजरीचं पीठ घ्यायचं आहे आणि दोन्ही हाताला हे सुक्कं पीठ लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. तळ हाताने अलगद असे आपण हे करायचं आहे, त्याच्यामुळे paratha आपला व्यवस्थितपणे गोल बनेल.
जर तुम्हाला अशा पद्धतीने येत नसेल तर दुसऱ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे की तुम्ही दुसरी पद्धत कशी करू शकता. तर मी इथे याला तीळ लावणार आहे. तीळ लावणं ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर लावा, पण आता थंडीमध्ये तीळ खाणं खूपच चांगलं आहे आणि ते पण बाजरीची recipe बनवतो आणि त्याच्यावरती जर आपण तीळ लावून खाल्लं ना खूप टेस्ट येते. तर तीळ मी असे थोडेसे टाकलेले आहेत आणि त्याच्यानंतर पुन्हाही मी असे थापून घेते. तुम्हाला paratha किती छोटा किंवा मोठा करायचा त्यानुसार तुम्ही तो करून घ्या. तर मी मीडियम आकाराचा हा paratha मी तयार केलेला आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडसरही ठेवायचं नाही आहे. पहा अशा पद्धतीने मी हा paratha केलेला आहे. तवा गरम केलेला आहे. तवा गरम झाला की त्यावरती तेल सोडायचं आहे आणि अलगद असा हा आपला paratha आपण त्याच्यावरती ठेवायचा आहे. गॅस आपण मीडियम ठेवणार आहोत. आपण भाकर करताना त्या भाकरीवरती पाणी लावत असतो, पण आता paratha बनवताना आपण तेलाचा वापर करायचा आहे. तेल छान असं लावून घ्यायचं आहे. तेलामध्ये जेव्हा आपण अशा पद्धतीने paratha बनवतो खूप टेस्टी होतो. दोन्ही बाजूला तेल लावून छान असा आपण paratha भाजून घेणार आहोत. लालसर paratha भाजला पाहिजे. जर तुम्ही कधी अशा पद्धतीने बाजरी आणि मुळाचे पराठे केले नसतील तर नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागतात. दोन्ही बाजूला थोड्या थोड्या वेळाने आपल्याला हे उलटपालट करून घ्यायचं आहे आणि छान असं हे भाजून घ्यायचं आहे. तर पहा लालसर असा आपण paratha भाजून घेतलेला आहे. दिसायला जेवढं छान दिसतो ना, खायला तेवढा टेस्टी झालेला आहे. तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. सगळीकडे आपण छान असा paratha भाजून घेतलेला आहे. आता दुसरी पद्धत पाहूया. दुसऱ्या पद्धतीमध्ये आपण एक छोटा गोळा घेतलेला आहे पिठाचा आणि पोलपटावरती आपण थोडंसं गव्हाचं पीठ घेणार आहोत. तुम्ही बाजरीचं पीठसुद्धा घेऊ शकता. अशा पद्धतीने बोटाने करायचं आहे, म्हणजे ते जरासं मोठं होईल आणि आपण जेव्हा हे लाटणार तेव्हा ते तुटणार नाही, व्यवस्थितपणे जुळून येईल. छान अशी आपली चपाती होईल, म्हणजे आपला paratha होईल. आणि हलक्या हाताने आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तीळ लावायचे असतील तर तुम्ही दोन्ही बाजूला थोडेसे तीळ लावू शकता. तीळ टाकायचे आहेत आणि हे अलगद असं लाटायचं आहे. जर तुम्ही व्यवस्थितपणे तुम्हाला वाटलं की हा paratha गोल फिरत नाही तर खाली सुक्कं पीठ लावा, तर हा paratha तुमचा छान असा फिरेल. तर पहा paratha आपला तयार झालेला आहे, चपाती आपली तयार झालेली आहे. आता आपण मीडियम गॅसवरती हे छान असं लालसर होईपर्यंत तेल टाकून भाजून घेणार आहोत. जर तुम्ही गॅस स्लो ठेवला तर paratha कच्चा असा राहील आणि जास्त फास्ट गॅस केला तर करपेल, त्याच्यामुळे मीडियम गॅसवरती छान असं हे तुम्ही लालसर भाजून घ्या. तुम्हाला बाजरी आणि मुळा पराठ्याची recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.